नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही देणार, नवरात्राच्या पहिले देणार आहे. आता माझा दिवाळीची साडी येणार आहे बहिणीला, पण थैली सरळ. बोला, एक एक मिनिट.
आमचं आंदोलन चालू आहे 45 दिवसापासून आझाद मैदानला.
शिक्षकांचा.
हो, तर सर ते पवार अर्थमंत्री साहेब साईन करत आहे. तर तेवढं जर तुम्ही एवढा प्रश्न सोडवला तर गेल्या 12-15 वर्षापासून आम्ही ह्या प्रश्नाने खूप त्रासलेलो आहोत. तरी तुम्ही मला असं विनंती आहे की तेवढा प्रश्न तुम्ही उद्याच्या कॅबिनेटमध्ये मांडावा.
मी निश्चित उद्याच्या कॅबिनेटमध्ये तुमचा प्रश्न मांडाल, या बहिणीचा प्रश्न मांडाल, पण लाडली बहिणीचं नुकसान होऊ देणार नाही.
हजारो शिक्षक तिथे
हे बी लाखो करोडो आहे.
नाही, बरोबर आहे सर, बिलकुल द्या, आम्हाला कोणालाच विरोध नाही, पण आम्ही ज्ञानदानच काम करतोय, तेवढा एक न्याय तुमच्या माध्यमातून मिळवून द्या फक्त, कारण आम्हाला तुमच्या
करू. पक्का उद्याच्या मीटिंग मध्ये तुम्हाला मी जे शब्द बोललो एक एक शब्दाची माहिती मिळेल.
सर बस एवढं.
लिहून घे रे बाबा. होय. लिहू रे ते प्रश्न.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.